अं, अं, अं.
कोणी बसल्या बसल्या सांगायचं.
तर मी व्हिडिओ सुरू केलेला आहे. रुद्र बघा कसं करतोय तो. इंस्टावरती पण रील्स बनायच्या टायमाला असंच ॲक्शन करतो, तोंड हाली तर लगेच. अरे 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 भाऊ. तर मित्रांनो आम्ही आहेत शेतामध्ये सध्या. ऐका रुद्रा खुई खुईच करतोय, त्याची खुई खुई केव्हा पण चालूच असते. ऐका खाली सोडायचे म्हणते, खाली सोडलं का ते मातीने दगड खाते. तर पाहू शकता सोनाली पण खुरपीत आहे, हवरी आहे इथं, काही हरभरा आहे. आणि हे पाहू शकतायत कांदे, मस्तपैकी कांदे आलेले आहेत. आणि अक्का आणि भाऊ ते पाहू शकतायत हरभऱ्याची भाजी जी आहे ते खोडत आहेत. रुद्रा हाय कर ना त्यांना सगळ्यांना, हाय कर. मित्रांनो पाहू शकतात आमचे कांदे कसे आहेत, छान कांदे आलेले आहेत. परंतु सध्या आता पाणी कमी पडायला लागलेलं आहे. हे कांद्याला पुरण दुसरे कांदे लावलेले आहेत, म्हणजे पेरलेले आहेत, त्याला जरा पाणी कमी पडायच्या मार्गावरचे, कारण की औंधा पाऊस हा खूपच कमी आहे. जो मागून पाऊस आला आहे त्याच्याच जीवावर हे कांदे बिंदे लावणी केलेली आहे. आणि नंतर आता पाऊस पाण्याने खूपच दगा दिलेला आहे. आता विहिरीन बोरं सगळे उपसत आहेत. तर पाहू शकतोय सोनाली कोर खुरपी ते तिकडं हरभरा खुरपाय सोडून
खुरपणी गवत किती दाखव.
नुसतं गवत आहे.
याच्यात हावरी आहे आणि हावरीपेक्षा जास्त गवत आहे.
तर मित्रांनो आता आपल्याला माहीत आहे आपण ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि त्या ट्रॅक्टरची मी उद्घाटन इथंच केलेलं आहे पहिल्या वावरामध्ये, पाहू शकतायत. तो असं मी पेरणी केलेली आहे, थोडी वाकडी तिकडे असेलच, परंतु मस्त उगलेलं पण आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहे ना, सोनालीचे पेपर आले दोन दिवसावरती. आपल्याला माहीत आहे आता बारावीचे पेपर आले, ती बारावीला आहे. आणि तिला अभ्यासाला जर घरी ठेवलं ना, ती जास्त मोबाईल पाहते बरं का, त्यामुळं तिला मी आहे का
असं का?
<laughs> तिला त्यामुळं आहे का
तसं काही नाही. अ खोटं जाऊ सांगा.
तो खोटं नाही तर काय, बरोबर आहे.
खरं
अभ्यासाला घरी ठेवलं का घरी मोबाईल पाहते. आता मी ज्यावेळेस ज्यावेळेस बघेन का त्यावेळेस हातात मोबाईलच असतो. त्यामुळं म्हणलं आता चल तू रानामध्ये शेतामध्ये चल.
vloge कोणी बघितलं ना खरंच म्हणतो ना, वहिनीला अभ्यासाला ठेवलं का व्हिडिओ.
<laughs>
तसं काही नाही आहे. मी काम पण करते, अभ्यास पण करते, मोबाईल पण.
नाही काम पण करते, अभ्यास पण करते. नाही रुद्रा बघा, रुद्रा नुसतं कणतो हे काय, याला काय काय गरज आहे का, नाका शेंबूड आलाय. तर बारावीचे पेपर आलेले आहे, तिला बेस्ट ऑफ लक द्या. मी पण बेस्ट ऑफ लक देतो तिला. माझी तर आईच लक तिच्या पाठीमागे. पेपरला म्हणजे पेपर चांगला लिही.
त्यांचं लकी मला कॉफी द्यायला.
<laughs> कॉपी वगैरे काही चालत नाही भाऊ. तर पाहू शकता ते आम्ही कांदे लावलेले आहे बरं का. म्हणजे पहिला आम्ही कांदे उपटले होते का, त्या चिंगड्या होत्या, त्या चिंगड्या लावल्या तेव्हा आम्हाला वाटलं मोठ्या होत्या. एकच मिनटं मोठ्या होत्या, पण परंतु ते काय मोठं वगैरे काही झालेलं नाही. हे पाच झालेली आहे, खाली आहे तसंच कांदा आहे. तर मित्रांनो जाऊन तर रुद्र खूप चिडचिड करायला लागलेला आहे, मी त्याला सांभाळतो. बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. <laughs> असंच आहे शेतकरी माणूस गडबड असते प्रत्येक गोष्टीमध्ये. बाय कर.